ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमधून जाणाऱ्या कल्याण बदलापूर राज्य महामार्गावर अनधिकृत फेरीवाल्यांनी बस्तान मांडलं होतं. या फेरीवाल्यांवर अखेर पालिकेनं कारवाई करून महामार्ग मोकळा केलाय. कल्याण बदलापूर राज्य महामार्गावर साई मंदिर ते मटका चौकादरम्यान अनेक फेरीवाल्यांनी अनधिकृतपणे बस्तान मांडलं होतं. लहान मुलांची खेळणी, शोभेच्या वस्तू, बॅग आणि छोटे मोठे घरगुती वस्तू असे अनेक स्टॉल्स लावून महामार्गावर अतिक्रमण करण्यात आलं होतं. या अतिक्रमणामुळे महामार्गावर अनेक अपघात झाले असून याबाबत नागरिक आणि वाहन चालकांनी अनेकदा तक्रारी केल्या होत्या. याच अनुषंगाने पालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून या फेरीवाल्यांवर कारवाई करण्यात आली आहे आणि हा महामार्ग मोकळा करण्यात आलाय. कल्याण बदलापूर हा राज्य महामार्ग आहे. या मार्गावर वाहनं जास्त वेगात असतात. मात्र अतिक्रमणामुळे वाहन चालकांचं लक्ष विचलित होऊन भीषण अपघात होऊ शकतात. हे अपघात टाळण्यासाठी ही कारवाई करण्यात आली असून नागरिकांनी महामार्गावर अतिक्रमण करू नये असं आवाहन पालिकेकडून करण्यात आलंय.
महामार्गावरती बरेचसे आजकाल अपघात होत आहेत आणि या अपघातांचं प्रमाण खूप वाढलं आहे. तर हे प्रमाण वाढण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे की महामार्गाच्या दोन्ही बाजूंना अनधिकृत फेरीवाल्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. कोणतीही परवानगी नसताना देखील हे फेरीवाल्यांचं प्रमाण जास्त प्रमाणात आहे. ते बऱ्याच अंशी त्यांनी रस्त्याचा जो भाग आहे तो व्यापलेला आहे आणि या फेरीवाल्यांमुळे जे आपले दुचाकी स्वार असतील किंवा चारचाकी स्वार असतील तर त्यांचं लक्ष विचलित होतं आणि अपघाताचं प्रमाण वाढतं. महामार्गावर कमीत कमी स्पीड हा जो असतो तो 60 ते 70 किलोमीटर पर आवर या वेगाने गाडी जात असते आणि अशा वेळेस रस्त्याचा भूभाग त्यांनी काय म्हणू शकतो आपण समाविष्ट केला आहे फेरीवाल्यांनी कोणत्याही परवानगीशिवाय, त्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढतं आहे. आणि अशा अनेक तक्रारी आम्हाला विविध वर्तमानपत्रातून येत होत्या, तसेच नागरिकांच्याही बऱ्याचशा आम्हाला तक्रारी आल्या आणि या तक्रारींचं निवारण करण्यासाठी अंबरनाथ नगरपालिकेचा जो अतिक्रमण विभाग आहे तेथील कर्मचाऱ्यांना आज आम्ही सूचना दिल्या की आणि त्या सूचनेप्रमाणे त्यांनी ती कारवाई केलेली आहे. आणि इथून पुढेही जर पुन्हा ही कारवाई केल्यानंतर कोणी अनधिकृतपणे त्या पुन्हा फेरीवाल्यांनी जर त्यांची तिथे स्थापना केली तर पुन्हा त्यांचं तेथून निष्कासन केलं जाईल. ही खबरदारी आता सर्व नागरिकांनी देखील आणि फेरीवाल्यांनी घ्यावी की इथून पुढे पुन्हा असे अनधिकृतपणे फेरीवाले तिथे थांबणार नाहीत.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.